नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात साजरा होत आहे. त्यानिमित्त ॲडव्होकेट राजेश ठाकरे यांनी आमच्या न्यूज चॅनलला शुभेच्छा भेट देऊन समस्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आणि वकील या नात्यानं आजच्या दिवसाचं महत्त्व येणाऱ्या पिढीला तसेच सामान्य जनतेला पटवून देण्याकरता त्यांनी अतिशय सुंदर वक्तव्यातून भारताची घटना आणि गणतंत्र दिवस त्याचे महत्त्व त्यांच्या मुलाखतीतून सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेश ठाकरे. आज गणतंत्र दिवसाच्या निमित्ताने समस्त जनतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांसाठी आपण जो म्हटलं की या दिवसाचं महत्त्व विद्यार्थ्यांना आपण कम कसं समजून सांगणार किंवा सामान्य जनतेला या दिवसाचं महत्त्व लाभावं, त्यांना माहिती व्हावं, त्याकरिता आपण जो प्रश्न केला आहे की भारताची घटना कशी बनलेली आहे, तर बघा, भारताची घटना या दिवशी लागू झाली. तुम्हाला माहीत असेल की सव्वीस नोव्हेंबर नाईन्टीन फोर्टी नाईन याला संविधान दिवस म्हटलेला आहे, ज्या दिवशी संविधान तयार झालं. आणि संविधान लागू झाल्याचा दिवस आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, म्हणजे तो आजचा दिवस. आज एकोणीसशे पन्नासपासून आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंच्याहत्तर वर्षाचं सेलिब्रेशन संपूर्ण देशभर होत आहे. आपल्या भारताची घ घटना ही जगामध्ये सर्वांनी मान्य केलेली की अतिशय उत्कृष्ट अशी घटना, सर्वांना समानतेचा अधिकार, सगळ्यांना स्वातंत्र्य, गरीब असो की श्रीमंत सगळ्यांना समान न्याय आणि अतिशय सुंदर पद्धतीने देश चालेल अशा प्रकारचं कामकाज या घटनेच्या माध्यमातून झालं. आणि ही घटना कशी बनलेली आहे जो आपण प्रश्न विचारला, तर ह्या घटना कॉन्स्टिट्यूशनचे तीन अंग आहेत. एक आहे लेजिस्लेचर, दुसरा आहे एक्झिक्युटिव्ह आणि तिसरा आहे ज्युडिशरी. लेजिस्लेचर म्हणजे काय की विधानसभा, विधान परिषद किंवा लोकसभा आणि राज्यसभा यांच्या माध्यमातून जो काही निर्णय, पॉलिसी किंवा एखादा कायदा बनला असेल तो इम्प्लिमेंट करण्याचं कामकाज एक्झिक्युटिव्ह बॉडी करते, जो सेकंड गव्हर्नमेंटचा ऑर्गन आहे एक्झिक्युटिव्ह, सरकारी अधिकारी, सरकारी प्रतिनिधी. आणि तिसरा जो विषय आहे तो आहे ज्युडिशरी म्हणजे न्यायव्यवस्था. आणि याच्यामध्ये अशा प्रकारची रचना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संपूर्ण कमिटीने केली. If one of the organ is crossing their jurisdiction, म्हणजे एक कोणताही, म्हणजे लेजिस्लेचर असो की एक्झिक्युटिव्ह असो की ज्युडिशरी असो, तिघांपैकी एकानेही कोणीतरी आपल्या पॉवरचा दुरुपयोग केला तर दुसऱ्या दोन जे अंग आहेत ते दोन अंग म्हणजे तो मग ज्युडिशरी असो की एक्झिक्युटिव्ह असो की लेजिस्लेचर असो, ते त्यांना थांबवू शकतात. तर तिघांनाही एक स्वतंत्र पॉवर दिलेला आहे. Means every organ has its own power, own jurisdiction. ते स्वतः त्याचा निर्णय घेऊ शकतात, पण चुकीचा निर्णय झाला तर ते दुसरे दोन घटक त्यांना थांबवू शकतात. म्हणजे कोणालाही एकाधिकारशाही असं दिलेलं नाही. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने विधानसभा, राज्यसभा, लोकसभा, राज्यसभा यामध्ये कुठल्याही प्रकारचा जर वेगळा निर्णय होत असेल तो जनतेच्या हिताचा होत नसेल तर ज्युडिशरी त्याला थांबवत असते. कारण कायदा पास झाल्याच्या नंतरही त्याला ज्युरिस्प्रुडन्स म्हणतो आमच्या भाषेमध्ये, त्याच्यामध्ये तो टेस्ट केला जातो. आणि एखादा संविधान जेव्हा तयार झाला त्यामध्ये कायदा बनवत असताना सुद्धा ज्या काही अटी शर्ती घातलेल्या आहेत त्यासुद्धा ज्या आहेत त्याच्यातून आपल्याला पूर्णतः तो जो कायदा बनतो त्याचं डिस्कशन होतं ते संपूर्ण त्या जो एक फॉर्मॅट दिलेला असतो त्याच्यातनं त्याला जावं लागत असतं. आणि म्हणून ह्या सगळा जो एकंदरीत कामकाज आहे अतिशय सुंदर आणि सुरक्षित असं देशाला सन्मान देण्याचं काम, प्रत्येक नागरिकाचा अधिकार सुरक्षित कसा राहील, प्रत्येक नागरिक हा सुरक्षित कसा राहील याकरिता म्हणून बनवलं गेलेलं आहे. म्हणून संपूर्ण जगाने याला एक सन्मानपूर्ण ॲक्सेप्ट केलेला आहे आणि तुलनासुद्धा केली आहे इतर देशाच्या घटनासोबत. आणि भारत हा लोकशाहीचा देश आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने जगामध्ये भारत या दिवशी विकास करत आहे. आणि म्हणून या दिवसाच्या परत एकदा आपल्या सगळ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.